तिथं बंद करून काय उपयोग?
हा, काय म्हणणं आहे तुमचं?
काही नाही, आम्हाला दोन किलो दोन किलो राजाराम गोपीनाथ यादव, कोरडगाव.
नाव सांगा तुमचं. हा, गाव? बर, हां, काय म्हणणं आहे?
आणि सरळ त- रेशन अं, दोन किलो आम्हाला कमी येतं, वीस किलो येतं, मला अठराच किलो द्या ती.
कोण रेशन दुकानवाले?
रेशन दा- दुकानदार रावसाहेब तानाजी पवार.
पवार आहे का?
हा.
बरं, मग तुमचं काय म्हणणं आहे?
आणि काही नाही, आम्हाला वीस किलो देण्यात यावं एवढंच म्हणणं आहे आमचं वालं. आणि शिवीगाळ करू नये.
मग तुम्हाला किती भेटतं?
अठराच किलो द्यायचं सध्या.
शिवीगाळ करता?
हा, धान्य वाटप करताना शिवीगाळ करते आम्हाला. विचारणा केली असता शिवीगाळ करते ती. आम्हाला बाकीची काही घेणं नाही, फक्त वीस किलो कंप्लीट देण्यात यावं, शिवीगाळ करू नये.
साहेब, त्यांचा आरोप आहे शिवीगाळ करता तुम्ही.
काय हरकत नाही, आरोप असेल त्यांना ते कारवाई इच्छा कारवाई करा माझी.
नाही, शिवीगाळ करता का तुम्ही असं?
शिवीगार करताना त्यांनीच रेशन घेतल्यावर रेशन घेतल्यावर अं, काम झाल्यावर निघून जायचं. कशा लोक दांगडो करायचं तिथं?
अहो मग काम झाल्यावर विचारणं तुम्हाला आम्हाला पुरेपूर
माशींचं रांगा लावून राहत्या, लेडीज राहत्या, लेडीज देखत कशाला त्यांचे दांगडो
हा, म्हणजे डिस्टर्ब करता बा थोडक्यात.
येत नाही,
डिस्टर्ब करते मला ते.
बर,
मग मी म्हणलो बाहेर
पुरेपूर येतच नाही आम्हाला धान्य.
तुमचं
जातो मी.
डिस्टर्ब नाही केला आणि काही नाही आम्हाला. आम्ही फक्त एवढं विचारणा केली का.
तुमचं म्हणणं तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहे,
मला माझं काम करताना ते डिस्टर्ब करता म्हणून मी त्यांना बाहेर जा म्हणलो रेशन घेतल्यावर.
पण
बाकी
त्यांचा असा आरोप आहे शिवीगाळ करताय. शिवीगाळ करायचा अधिकार आहे का तुम्हाला असं?
आणि मग शिवीगाळ करणार विचारा कोणाला, विचार शिवीगाळ करेल, विचारा कोणाला कोण करेल, विचार का भाई शिवीगाळ केली, अं, किशोरला विचारा, मुनीर भाई शिवीगाळ केली, हा, करा ना त्यांच्याकडे लाईव्ह करा ना.
नाही नाही, आता त्यांच्याकडं ते जर नसेलच तर इथं
हम्म. मग त्यांना प्रूफ करून दाखवा मी शिवीगाळ करेल, त्यांच्या पी काय हाय प्रूफ माझ्या शिवी देईल.
आहे ना, आहे ना, आहे ना, आहे आमच्याकडे पुरे
हा, आणि मग दाखवा साहेब,
काय प्रूफ आपल्याकडं?
सिद्ध करून आमच्याकडे व्हिडिओ बी आहे ना.
हा ना, बरं,
हा
दाखवा व्हिडिओ, दाखवा शिवीगाळ करेल व्हिडिओ दाखवा.
ते व्हिडिओ द्या मला.
काय दाखवा.
दाखव दाखव, शिवाय व्हिडिओ आहे आमच्याकडे.
बरं, आता यांना तुम्ही माल किती देता मानशी?
माल जो त्या मशीन मध्ये येतो तो पद्धतीने देतो. मला किती माणसं आहे ते नाही माहित, नाही नाही सांगत मी.
नाही नाही, असं मोजून सांगा.
काल डिटेल सांगायला इथं काय मी मास्तर आहे का?
कसं काय सांगत नाही? नाही नाही, तिकडे तुम्हाला जेवढं येतं तेवढं सांगा ना तुम्ही धडकन दिवशी.
डाटा बंद व्हायला आज तहसील मध्ये जाऊन चेक करायचं काय काय चेक करायचं तहसील जाऊन
आजचा नाही, मागच्या महिन्याची तक्रार आहे.
जाऊ द्या, काय विचार घाल बस, काही नको, जाऊ द्या.
चेक तहसीलदार मध्ये जाऊन यांनी चेक करायचं
नाही नाही, ही तक्रार मागच्या महिन्याची आहे.
बरं, यांचा जो माल आहे तो तो द्या ना तुम्ही.
काय असेल.
दोन किलो दोन किलो त्यांचं म्हणणं
हा पुरं देतो मी यांना,
किती देता तुम्ही पुरं?
आहे.
यांचा माल चेक करून घ्या तुम्ही घरी जाऊन.
यांचं म्हणणं आलं का दोन किलो कमी देतात बा तुम्ही.
हे म्हणतील पाच किलो कमी द्या, मग ते बाहेर
पाच किलो कसं काय कमी
आता
गेल्यावर पाच
देता म्हणा?
हे बा, यांचं काय म्हणणं आहे, दोन किलोसाठी कशाला हुज्जत घालायची?
म्हणणार नाही आम्ही असं. लांब नका होत.
हां,
नाही, आम्ही पुरा माल देतो यांना तहसील मध्ये जाऊन यांना चेक करायचं साहेब, काय असेल ते करा, यांना जाऊन तिकडे जाऊन चेक करायचा. मला तहसीलदार जे आदेश दिसेल त्याच्या पद्धतीने मी वागल.
बरोबर आहे.
माझा एक माझा मशीनवर चालू आहे, माझ्या मशीनला पद्धतशीर रीतसर तिकडे त्यांचं जातं. यांचं काय असेल.
आम्हाला पावती देण्यात यावा आणि वीस किलो धान्य देण्यात यावं, बस.
तुमचं प्रथम नाव सांगा मला.
रावसाहेब तानाजी पवार, दुकान नंबर ते तिकडे पहा, नवीन आहे मला अजून सांगता नाही येणार.
दुकान नंबर नाही सांगा. बर,
ती पस्तीस दुकान नंबर आहे.
पस्तीस, कोरडगाव.
हम्म कोरडगाव.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला वीस किलो धान्य देण्यात यावं, म- चार माणसं यायचं जेवढं वरून येतं तेवढं देण्यात यावं.
बर, अजून कोणाची तक्रार आहे?
आमची काही तक्रार नाही बस.
अजून आहे कोणाचे?
आता कोणाची तक्रार असेल तर कोणाची काही मी सांगितली माझी तक्रार होती.
सांगा कोणाची तक्रार आहे?